जास्वंदी कापायची असतात पावसात.
तर जोडवीच्या खाली पण सगळी जखम झालेली आहे.
लसूण चटणी, लसूण.
इतकी काढली अळूची पानं आणि वांगी बघा किती घमघमाट सुटलाय नुसता भाजीचा घरभर. एक कापसाच्या गोल्या, थंडी भरली. आत्तासा थोडासा पाऊस थांबलाय, म्हटलं तुमच्याशी पटकन आता बोलून घेते. हां, जबरदस्त पाऊस पडलाय थोड्या वेळापूर्वी. तर चला आता इथे बघा चूल आता पेटवले मगाशीच. ह्या दोघांची चादर चेंज केली बेडवरची, ती काय आता राहणार नाही आहे, खराब होणारच आहे थोड्या वेळाने. हे बघा ही चा काढली चादर धुवायला, माती करून टाकतात माती, म्हटलं धुवून काढेन. पोरं आली वाटतं, ते बघा दूध घेऊन आले ना पोरी. ए चला मागे शरू. आत्ता दोघं जण घरामध्ये होते, त्या दोघींचा आवाज ऐकला असे लगेच बाहेर पळून गेले. चला इकडे या. येईल त्यांच्या मागं, येतील ते, कुठे जाणार नाही आता. जरा पाऊस थांबलाय तर बरं वाटतंय थोडंसं. हा हा जास्वंदी पूर्ण वाकली ती, एवढा मजबूत बुंदा तरी पण पूर्ण ती वाकून गेली, झुकली खाली. बुंदा हल्लाय काय?
मग माती वाहते त्यातली जास्वंदी या पावसातून या लूज पडतात. ती पण कशी झाली होती, ती काय पडली आहे पूर्ण.
हां,
आणि जास्वंदी कापायची असतात पावसात.
भार जास्त झाला वाटतं ना,
तिला कापायला नाही, आपलं कापलं नाही आपण किती केली.
माती टाकायला हवी आता. काय सगळं ओलं ओलं, ह्या ओल्यामध्ये राहून राहून आमच्या दोघांचे पण पाय आहेत ना हे झालेत, दोघांचे काय तिघांचे पण. दाखवते तुम्हाला एक मिनटं जरा बसते. हे बघा तुम्हाला दिसतंय इथे बघा, तिस हे होतं ना पाण्यामध्ये कुसतात ना बोटं, तसे झालेले आहेत. रात्री एवढं दुखत होतं, ते क्रीम वगैरे लावली तेव्हा जरा दुखणं थांबले. हा पूर्ण बोट, आता ही जोडवी आहे ना, तर जोडवीच्या खाली पण सगळी जखम झालेली आहे. पाण्यामध्ये असतो ना जास्त, त्याच्यामुळे. कुणालच्या बाबांना तसंच झालेलं आहे, कुणालला पण झाले. ती क्रीम आहे आपल्याकडे, ती लावली तेव्हा जरा बरं वाटलं. हे बघा इथे बघा कसं पावसामुळे सगळं होतं, आपलं काम पण पाण्यामध्ये असतं ना करायचं, त्याच्यामुळे. कुणाल तुझे पाय थांबले का रे दुखायचे? तुझं पण दुखतायत? तर क्रीम लावायची. हां, म्हणूनच मग आज आम्ही ना बागेतलं काम काय के-, म्हणजे करायला नाही घेतलं आज. पाऊस पण बघा थांबलेला आहे, पण एवढे पाय दुखतात ना आमच्या दोघांचे पण. तर कुणाच्या म्हणाले की राहू दे आज, आज थोडासा आराम करूया जरा पायांना, नाही तर जाम असे ठणके मारतात एकदम. म्हणून चला जरासा उन्हाचा आस्वाद. कसलं ऊन आहे बघा, इथं ऊन दिसतंय, इथे बघा काळोख केलेला आहे. हां, लपाछपीचा खेळ असतो पावसाचा. तर इथे आता किचनच्या बघा कामाला की नाही सुरुवात केलेली आहे, म्हणजे नाश्ता बनवायला. सगळ्यात आधी डाळ भाताचा कुकर, अ, लावून घेतला आणि त्याच्यानंतर आमचा नाश्ता. म्हणजे नाश्ता फारसं असं काही करायचं नव्हतं. रात्रीची भाजी ना टोपभर, म्हणजे लहान टोप असतो ना, भाजी उरलेली होती, तर तीच गरम करायची आणि त्याच्यासोबत थोडीशी चटणी आणि भाकरी बनवूया. आणि मग दुपारच्या जेवणामध्ये म्हटलं काहीतरी असं बनवता येईल असा विचार मी केला आणि त्या पद्धतीने सगळं आता किचनचं काम की नाही ते आवरायला की नाही सुरुवात केली. डाळ भाताचा कुकर लवकर लावला आहे, कारण वाघ्या शेरू यांना की नाही लागतो ना सकाळी सकाळी गरम डाळ भात वगैरे लागतो. आणि त्याच्यानंतर म्हटलं एक्स्ट्राची कामं थोडीशी घरातली आटपून घेऊया. म्हणजे बागेतलं जरी काम आमचं बंद असलं ना तरी पण मी घरातलं थोडंफार मग साफसफाई जे असतं ना ते करायला की नाही सुरुवात करते. किचनची साफसफाई आहे म्हणजे करत राहायचं, हॉल वगैरे आहे ते. तर इथे आता कुकर लावून झाल्यानंतर बघा मी चटणी करायला की नाही सुरुवात केलेली आहे. भरपूर असा लसूण घेतला आहे खलबत्त्यामध्ये, त्यात तिखट मसाला टाकलेला आहे आणि हा जाडसर कूट बघा निघाला होता ना आपल्या मसाल्यातला, अ, तो, आणि चवीप्रमाणे मीठ घातलं आहे आणि खलबत्त्यामध्ये चांगलं असं चेचून घेतलं आहे. थोडंसं पाणी घालायचं किंवा तेल घालायचं. ही चटणी भाकरीसोबत एक नंबर म्हणजे भारी लागते. भाजी होती टोपभर, म्हणजे तिघांना झाली असती, पण मला असं वाटलं कमी पडायला नको, त्याच्यामुळे साईडला ही थोडीशी चटणी केलेली आहे. आणि चटणी भाकरी म्हटलं का मला की नाही खूप आवडतं. तर इथे बघा आता नाचणीच्या भाकऱ्या आहेत ना, एक चार भाकऱ्या नाचणीच्या मी चुलीवरती नाही पटकन करून घेतल्या आणि त्याच्यानंतर थोडंसं किचन आवरायला सुरुवात केली. म्हणजे नाश्ता खायला वेळ होता, म्हणजे खूप लवकर सगळं झालं होतं. तर ही समोरची लादी ना सगळी धूळ वगैरे तिथे जाऊन बसले होते आणि सगळ्या डब्या वगैरे बघा ठेवते ना ते सगळे वेडे वाकडे झाले होते. किती पण मी साफ करते ना, फक्त दोन ते तीन दिवस, म्हणजे दोन तीन दिवस पण नाही म्हणणार मी, एखाद दिवस तुम्ही समजा असं व्यवस्थित राहता. आणि मग सकाळी साफ केलं की संध्याकाळपर्यंत बघायचं की तिथे काही ना काही दुसऱ्या वस्तू पण तिथे ठेवलेल्या असतात. घरातली मंडळी आपली सर. हा बा हा पांढरा भांडतोय माझ्याशी. दोघं जण पूर्ण पावसामध्ये बोला भिजून आले. इतका मगाशी पाऊस पडला आणि इतक्या पावसामध्ये दोघं जण गेले ते आरोहीच्या आणि मागे गेले ना, ते जवळजवळ अर्धा पाऊण तासाने घरी आले बोला. हां काय आहे आता भांडतोय बघा. त्यांना आता चांगलं धुवून बिवून काढलं म्हणून मग ह्या साईडला बांधून ठेवलेलं आहे. आता बेडवरती बांधते त्यांना. लब्बाड झाले, त्यांना पाऊस बिऊस काय ना समजत आहे. आता खायला हवंय, त्यांचं खाणं काढून ठेवलं ना, वास जातोय नाकात त्याच्या. गरम आहे ना म्हणून थंड करत ठेवलंय. सकाळी दूध पिऊन गेले होते. वाघ्या जाम दोघांना मस्ती आहे. शांत बसा. हवंय हवंय हवंय, हां बसा चला.
तू तिथे वरती खा आणि मग जाऊन झोपा वरती. हां, हे बघ, चूल आता पाणी ठेवलं तापत. एक दोन चार भाकऱ्या घेतल्या करून पटकन चुलीवरच. काय हवंय, काय आहे तिथे? <laughs> त्याचा नाकानच खूप शार्प आहे. आ हा घ्या तुम्ही खा. कुणालच्या बाबांना आणि कुणालला दिलाय नाश्ता. हा कुणाल नाही आलाय, त्याला बोलाव तू घे. कुणाल बसलाय काम करायला. तर माझं मी आता घेतलं होतं ना खायला. तुझी नजर बघा, शेरूची नजर बघा आता, बघा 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 बघा. त्यांचं काढलं आहे पण ते गरम आहे ना. तर ही बघा नाचणीची भाकरी घेतली एक. ही चवळीची वांगा बटाटा चवळी टाकून ना रात्री भाजी केलेली, ती होती उरलेली. आणि ही आपली चटणी. चटणी खायची तुला? चला ह्यांना पण देते एक एक घास, तो पण खाईल माझ्यासोबत भाकरीचा. चला भूक लागले पण गरम आहे ना त्यांचं जेवण म्हणून ठेवलंय. लबाड पोरं नुसतं पावसामध्ये फिरायला पाहिजे. सर्वांचा नाश्ता करून झाला आणि त्याच्यानंतर वाघ्या शेरू बेडवरती बघा झोपलेले आहेत. वातावरण खूप असं थंडगार झालं होतं, त्याच्यामुळे ब्लँकेट मी त्यांच्या की नाही अंगावरती घातलं होतं. म्हणजे पावसामध्ये भिजून येतात ना, म्हणजे जरा पण कोणाची चाहूल लागली का सरळ ते बाहेर पळतात, त्याच्यामुळे त्यांना असं की नाही बांधून ठेवावं लागतं. म्हणजे गाडी आली काही आले काय आलं की पावसामध्ये पण धावत सुटतात आणि मग पूर्ण घरभर चिखलाचे पाय. म्हणून आता बघा नाश्ता विष्टा करून झाला, आता गप दोघं जण की नाही शांतपणे झोपून जातील. बाहेर जोरदार पाऊस की नाही चालू होता. चला पाऊस थांबलाय तो माझं पटकन जाऊन ना भाजी काढायची. अळूची भाजी, अळूची भाजी. वांगी पण तयार झालेत.
वांगी पण काढून घेतात.
अब हा झाड वाकला, ह्याला ना हे करायला पाहिजे, काठी उभा.
ते काढायचीच वांगी तयार आहेत त्यावरती ती.
नाही नाही काठी लावली ना त्याचा उभा राहील ना असं.
एक वांगी त्याच्यावरती तयार आहे.
बघू दे असं जरा ह्या साईडला. हम्म. हे बघ, ही ही दिसतात. हा जंग, हे बघ कसं पान वेगळं आहे ना हे, आणि ते पान बघ कसं वेगळं आहे. दिसतं दोघांमधला फरक. मला वाटतं हा जंगली आहे वाटतं. तेव्हा तिकडे आहेत ना ते बघ त्या साईडला. थांबा एक मिनटं दाखवते.
हे बघ, हे त्यातले
हम्म, जंगली आहेत ते. हे बघा इथे.
काढू ही चल.
हां हे बघा, ही आपोआप आता आलेले आहेत ना जंगली आळू. काळ्या देठच आहे.
हे काळ्या देठाचे हे बघ ना, समजतं ना, ह्याच्यात पण सफेद डेट आणि काळी डेट दिसतात.
हां खाजेरा असतं ते. हम्म. आपल्याला ते ते नको आपल्याला, आपलं आहे ना घरचा, आपला घरचा आहे ना तो काढ.
थांब मी काढ. काळा डेट नको. हा घे, हा पण घे चल.
त्याला खाजले असते.
भाजीला पाहिजे ना तुला.
नाही पण त्याला खाज खूप असते म्हणून.
काय काय
मस्त झालेत ना अळूची पानं.
बारका पण तुटला त्याबरोबर. एकदा मोठी मोठी काढू दे शोधून पकड.
ठेवू ह्या ह्याच्यावरती.
जमिनीवर टाकू चालेल.
हं, चालेल, साफच करायचं. त्या झाडाला जरा काठी लावूया, तो कसा वाकलाय ना खाली.
त्यासाठी वाकला इथं वांगी बघ किती आहेत त्याला दिसतात आता.
हम्म. त्या साईडला आलेलं आहे फळ.
फळं बघ किती आहेत.
हां,
त्याला चार पाच फळं एकदम आहेत तिथे.
आता त्या दिवशीच वांगी बघा काढलेली.
हे बघ किती फळं आहे त्याला.
हे भरीतची वांगे छोटे छोटे.
हे पकड, तीन मोठी काढतो आता जरा.
हम्म.
थांब.
हां, अरे पडलं.
काळी वांगी आहेत बघ. वांगी सगळी वेगळी वेगळी आहेत.
हे बघा पानं बघा इतके काढलेत, बस झाले आपल्याला दुपारच्या भाजीला.
लांबड्यातलं काढू काय?
अजून होतील ना लांब
नाही होणार,
तिकडची ते हिरवीवाली बघ त्या साईडची,
मी बघून काढतो थांब.
त्या दिवशी काढलेली ती झाली भाजी करून ना, दोनदा बनवली. कशात कशात टाकून पण मस्त भाजी होते वांग्याची.
सफेद वांगा काढू ना,
सफेद थोडं हिरवा आहे तो.
तोच तो तुका हिरवा तो.
ही बघा इतकी काढली अळूची पानं आणि वांगी बघा किती निघालेत. आता अजून पण वांगी आहेत पण ती छोटी छोटी आहेत. चला आता जाऊया घरात. तर आता बघा मी आता अळू आहे ना काढलेला तो साफ करायला आता घेते मी. तर हे बघा हा देठ काढून आहे ना, वरच्या साली वगैरे आहेत ना, दोरा काढून घेते. खाज असते ना त्याच्यामुळे. तरी पण ह्या अळूच्या पानांना जास्त अशी खाज नाही आहे. आणि ह्याच पानांच्या मी वड्या पण करते, भाजीला सुद्धा हाच वापरते आणि वड्यांसाठी सुद्धा हाच वापरते. पण आज मी तुम्हाला दाखवते गावच्या ठिकाणी कशा पद्धतीने अळूची भाजी करतात शॉर्टकटमध्ये. हां, जास्त असं काही सामान न वा वापरता कमी साहित्यामध्ये झटपट अळूची भाजी अशी पावसाळ्यामध्ये करतात, मस्त लागते ती. तर चला आता अशा प्रकारे आता काढून घेतले दोरे वगैरे. आता भाजी ना सर्व चिरून घेते पटकन. हे बघा भाजी आता चिरून झाले ना, ती उकडून घ्यायचे. आता या भाजीमध्ये मी वाल घालणार आहे आणि या वाल बघा कसे छान असे मोड आलेले आहेत ना, त्यातले थोडेसे वाल आहे ना पटकन सोलून घेते. आता या भाजीमध्ये पाणी घालून एक दोन तीन कोकमं घालून आहे ना भाजी की नाही उकडून घेते. तर गरजेप्रमाणे कढईमध्ये पाणी घातलं, दोन ते तीन कोकम घातले आणि गॅसवरती की नाही शिजत ठेवलं मी. उकळी आली तितक्यात लाईटसुद्धा गेलेली आहे. एक पाच ते सात मिनटं उकळी आल्यानंतर स्लो गॅसवरती झाकण ठेवून मी शिजून घेणार आणि त्याच्यानंतर मग चाळणीमध्ये हा अळू आहे ना काढून घेणार, म्हणजे त्यातलं पाणी आहे ना ते सगळं काढून टाकणार आहे. आता पाणी जरी काढून टाकलं तरी सत्व त्यातलं काही कमी होत नाही, कारण हे बघा ह्या ज्या भाज्या असतात ना त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये पौष्टिक घटक की नाही असतात.
तर भाजी बघा झाली शिजून, आपली लाईटसुद्धा आली होती. आणि आता पटकन बघा आता फोडणी घालायला मी सुरुवात केलेली आहे. भरपूर असा लसूण घ्यायचा फोडणीसाठी, म्हणजे लसणीचं प्रमाण जास्त, त्यात थोडंसं आलं, कढीपत्ता घातलेला आहे आणि सर्व मसाले म्हणजे तिखट मसाला, हळद, गरम मसाला, सोललेले वाल घातलेले आहेत. ह्याच्यात जर का तुम्ही म्हणजे आवडत असेल तर तुम्हाला तर दुसरं अजून कोणतं पण कडधान्य किंवा शेंगदाणे, मका असतो ना, तो पण खूप भारी लागतो. चांगलं जरा मिक्स करून घेतला आणि त्याच्यानंतर उकडलेला अळू जो आहे तो घातलेला आहे, चवीप्रमाणे मीठ घातलं आहे आणि पुन्हा दोन ते तीन कोकमं घातलेले आहेत. आता मगाशीच मी म्हणाले की ह्या अळूला जास्त खाज नाही आहे, म्हणजे कमी खाजेचा अळू आहे, त्याच्यामुळेच भाजी वगैरे पण खूप छान बनते, याची वड्या पण खूप छान बनतात. आणि ज्यावेळेस आपण इथे राहायला आलो ना त्यावेळेस हा अळू लावलेला आहे. म्हणजे आता फक्त पावसाळा आहे म्हणून अळूची पानं आहेत असं नाही, तर वर्षाचे बारा महिने आपल्याकडे अळूची पानं असतात. त्याच्यामुळे कधी पण जेव्हा मनाला वाटेल त्यावेळेस मी भाजी करते किंवा वड्या करते आणि घरच्यांना की नाही खाऊ घालते. तर एक चमचा चण्याचं पीठ आहे ना ते पाण्यामध्ये मिक्स करून मी या भाजीमध्ये टाकलेलं आहे. ग्रेव्ही की नाही घट्ट होण्यासाठी भारी चव येते. भाजी बघा शिजले, पण लाईटच गेले, त्याच्यामुळे आता अंधारातच तुम्हाला दाखवते. आता जास्त शिजत पण नाही ना ठेवू शकत, लाईटीची वाट बघत मी, नाहीतर भाजी परत आपली हे जास्त शिजून जाईल ना. हे बघा, आणि घमघमाट सुटलाय नुसता भाजीचा घरभर. मस्त गरम गरम भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर एकदम भारी लागणार. हे बघा थोडीशी अशी जरा पातळ ठेवलेली आहे, म्हणजे भातावर खाताना खूप मस्त लागेल. छान सुगंध सुटला पूर्ण घरभर, मस्त झाली बघा भाजी अळूची. करून बघा तुम्ही ह्या पद्धतीने एकदा, तुम्हाला बघा आवडेल. असं पीठ लावून ना खूप छान भाजी बनते अळूची. किचनमधलं सगळं आवरलं आणि मग कपडे वगैरे धुवून घेतले. आता हा कपड्याचा स्टँड आहे ना हॉलमध्येच ठेवते मी, कारण फॅन बघा हॉलमध्ये खूप फा फास्टमध्ये चालतो, बाहेर काही कपडे अजिबात सुकत नाही, कारण इतका बघा पाऊस असतो. आणि आज असं ठरवलं होतं की अजिबात भिजायचं नाही, पण पूर्ण मी भिजलेले आहे. पाण्याचा टँकर ना आज खूप असा उशिरा आला आणि पाणी भरताना नेमका मुसळधार पाऊस आला, त्याच्यामुळे पूर्ण असं भिजायला झालं. कपडे सुकून झाल्यानंतर पहिला मी आधी माझे कपडे चेंज करून घेतले आणि त्याच्या म्हणजे केसं बिसं सगळी माझी ओली झाली होती, इतका पाऊस आला होता. म्हणजे ज्या दिवशी असा विचार करते ना की आज भिजायचं नाही आपल्याला, त्या दिवशी मुद्दाम भिजायला होतं. पाय पण माझे जाम दुखत होते आणि मग नंतरला पायाला पहिला की नाही क्रीम लावून दिली मला कुणालच्या बाबांनी.
झोपला बोल.
हम्म बघा कसा गाढ झोपलाय शेरू, बघा आपला शेरू.
उलटा झाला लगेच झोपून गेला.
वाघ्या तर आत्ताच ह्याला आत्ताच बांधले ना वाघ्याला,
हम्म.
आता आळस वगैरे देत होता, एकदम गाढ झोपलाय. मग अशी कुणालच्या बाजूला होता ना बसलेला,
तिथे जरा जागा बिगा नीट झोपला म्हणून.
तो टेबल आहे ना आपल्या पुढच्या पडवीमध्ये, तिथे जाऊन बसलेला असतो कुणालच्या बाजूला. बघा कसा आळस देतोय. <laughs> लहान बाळ कसं बा, लहान बाळ तसं. ए बोक्या. आणि आता धुरी चालली आमच्याकडे संध्याकाळची.
हम्म.
पेटली चूल. एवढा पाऊस, जवळजवळ दीड महिना झाला पाऊस पडतोय, पण आमच्याकडे भजी काय बनलेली नाहीत.
भजी आज
कुणालच्या बाबांना मी सांगून सांगून थकली, किती वेळा बोलली भजी बनवा भजी बनवा. सगळं घरात सामान आहे, चण्याचं पीठ, कांदे बिंदे, बघा किती कांदे भरून ठेवलेले आहेत, पण भजी काय आमच्याकडे बनलेली नाही.
बापरे, पण भजी काय बनलेली नाही.
हां, लोक पाऊस पडायला लागला कशी भजी बिजी खा मस्त बनवून खातात की नाही, मजा वाटते ना पावसातनं. दोन दिवस झाले त्यांच्या मागे लागले मी, भजी बनवूया मस्तपैकी, चहा वगैरे असं, पण काय नाही आमच्याकडे. मी बनवून द्यायचं मग ना, असं आहे ते. हे बघा माझा बछडा कसा झोपलाय, हा पांढरा कापसाचा गोला आहे तो माझा. एक कापसाच्या गोल्या. थंडी भरली बाबू, थंडी वाजते, अंगाव घे मग, वातावरण गार आहे ना एकदम. ए वागली तू, आता मगाशी भटकत होती ना गुंडी. हे बघ हे बघा हे बघा हे बघा हे बघा कसं उलटं झालंय ते, रिलॅक्समध्ये एकदम. आणि हा बघा तंगडावर करून ना, झोपा झोपा, आराम करा आराम करा. चला थोड्या वेळाने धुरी झाली ना का घरामध्ये जायचं. ए नीट झोप बोक्या, तुला लाज वाटते अशा झोपायला? नीट झोपा नीट झोपा. हे बघ कसा झोपलाय बघ ना बोका, रिलॅक्समध्ये एकदम रिलॅक्समध्ये. आज चादर वगैरे पण चेंज केले ना, त्यांना बरं वाटत असेल आज. बोक्या काय गार वाटतं ना, पाय बी एकदम थंडावले. गाडीत मला जरा बरं वाटत होतं.
गाडीत गरमी होती.
हां रिलॅक्स वाटतं गाडीमध्ये, वातावरण आतलं ते गरम असेल सगळं बंद करून. मी आता गाडीमध्येच बसलेली, जवळजवळ अर्धा तास तिथं होती बसलेली, काम होतं ना माझं चालू म्हणून. तर आत्ताच मी इथे आली. तर चहा बघा गरम करून ठेवला, देवाची बत्ती करत होती ना म्हणून जरा झाकून ठेवले. आणि हे दही सकाळी लावलं होतं, म्हटलं झालंय का बघूया. थंड बघ असं, हे बघा वर झाले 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 झाले. सकाळी खूप लवकर लावलं होतं, तर हे फ्रीजमध्ये ठेवते आता. आता चहा घेते पिऊन. आणि हे बघा हे पायात असे मोजे घालून राहावं लागतं आता घरामध्ये, इतकी लाजी ना थंड पडते, दिवसभर तसंच असतं. धूर आता इतका झाला ना घरामध्ये, हे बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल सफेद सफेद मच्छरचं प्रमाण इतकं वाढलं ना, बाप रे, भरपूर मच्छर आहेत ना.
मच्छर कसं एक ते बरं आहे की संध्याकाळच्या नंतर घरात चावत नाही.
हा घरामध्ये नाही पण अशी बाहेर आपण गेलो ना,
बाहेर असं बाहेर असं आड्या आजूबाजूला उभा राहिलो की लगेच चावते.
हा मच्छर खूप आहेत आणि बारीक बारीक मच्छर. म्हणजे जेव्हा पण आम्ही बागेमध्ये काम करायला जातो ना, इतक्या बारीक बारीक मच्छर असतात ना, कधी येऊन पटकन चावून जातात, मग आपल्याला माहिती पड म्हणजे नाही माहिती पडत त्या.
अंगाला खाज येत राहते, म्हणजे आपल्याला सवय नाही ना.
नाही खूप मच्छर होत आहे. पाण्याचं प्रमाण किती आहे, ओलावा किती आहे.
ओलावा म्हणजे या टायमाला ऊन पडलेला नाही ना जरा पण.
हं.
आपल्याकडे
आता पावसाळ्यामध्ये आता हे असे आपल्याला मोजे बिजे घालून राहावं लागतं ह्या वर्षी. दरवर्षी गेल्या वर्षी असं होतं का? नव्हतं असं वातावरण.
पाऊस चालू आहे, मे पासून आहे ना.
थंडीमध्ये ठीक आहे, पण यावर्षी पाऊस इतका पडला त्याच्यामुळे सगळं असं आहे.
थंडी पण तेवढी पडेल.
मे महिन्यापासून पाऊस पडतोय, वातावरण खूप, आजचं वातावरण तर खूपच असं आहे, कालचं पण तसं होतं.
कडक.
म्हणजे गेले दोन तीन दिवस झाले ना वातावरण असं झालेलं आहे ना, खूप थंड बर्फासारखं एकदम गार, असं वाटतं की घरातून म्हणजे बाहेरच पडू नये असं सगळं वातावरण झालेलं आहे.
थंड झालं एकदम गार.
आज तर आपण गेलेलोच नाही ना घराच्या बाहेर, सकाळी पडलेलं तेवढंच ना.
आज काय नाही केलेलं घरात बाहेर पण जरा पण नाही
हां, थोडंसं फक्त ते जास्वंदीचं झाड आहे तेवढंच ना.
पडलेलं तेवढंच ते, बाकी.
काय करावं मग, नाही खूप असं हे थंडगार वातावरण आपल्याला पण त्रास होतो मग, वाता विताचं हे आहे ना कोणाच्या वावाना पण, त्याच्यामुळे जसं झेपेल ना तशीच आम्ही आमची कामं करतो बागेतली. होईल म्हटलं सावकाश, आता इतके दिवस पडलेले आहेत असं. तेच आता हे बघा गरम गरम चहा घेते तर पिते आणि मग आता संध्याकाळच्या जेवणाला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
कसं सफेद सफेद दिसतं ना सगळं.